इधर आ जाओ थोड़ा.
I C U.
First doctor Vivek Dwivedi, M D medicine.
Arfaz जी, ये जी, बताइए कि क्या स्थिति अभी?
मराठी में ले लो इनका.
काय स्थिती आहे?
त्यांची स्थिती, मी doctor Arfaz Shaikh, I C U intensivist, Aakruti hospital. त्यांची आता स्थिती कमी म्हणजे थोडाफार कमी आला आहे. त्यांना पायामध्ये दुखत होता, ते कमी झालं आहे. बाकी थोडाफार म्हणजे कसं त्यांना थोडा पोटात दुखणं, ताप हे सगळं कमी झालेलं आहे. आपण जे सी टी स्कॅन वगैरे केलेलं आहे, त्याच्यामध्ये तर थोडाफार त्यांचा ओल्ड इन्फेक्शन जे आ आला होता, कार्डिओव्हॅस्क्युलर डिझीज, आपला हे सेरेब्रोस्पायनल डिझीज, ते थोडासा फ त्याच्यामध्ये थोडाफार कसं आहे ते कमी आलेलं आहे. आता इन्फेक्शन वगैरे थोडा कमी झाले आहे. आणि पेशंटला आता म्हणजे कसं डायबिटीज वगैरे आहे, ते त्याच्याप्रमाणे आम्ही डायबिटीज कंट्रोल करतात आणि ब्लड प्रेशरचं मेडिसिन पण चालू केलेलं आहे थोडाफार आणि ते आपलं अँटीबायोटिक्स चालू केलेलं आहे. तर ऑल ओव्हर पेशंटला आता थोडाफार पायाला सुधार आलेला आहे.